बडी मुन्नी म्हणून आरोप होतोय दादा, धसने आरोप केला आपल्या राष्ट्रवादीतल्या बडी मुन्नी म्हणून, तर नेमकी बडी मुन्नी कोण आहे?
ते त्यांना विचारा. हे असले फालतू गोष्टी कोणी बोलत असेल तर मी स्पष्ट नावं घेऊन बोलणार आहे, त्याच्यामुळे त्याला विचारा कोण आहे ते.
तुम्ही नैतिक नैतिक
कुठला?
ईडीची ईडीची नोटीस आली.
हे बघा, मा म्हणून म्हणून त्याच्यामध्ये तीन एजन्सीज इन्क्वायरी करतायत, सी I D करताय, एस I T करताय. आज सगळ्यात देशांनी आणि राज्यांनी याची गंभीरतेनं नोंद घेतलेली आहे. ह्याच्यात तुम्ही अजिबात काळजी करू नका, अजिबात कुणाला तिथं मोकळं सोडलं जाणार नाही. फक्त त्यांचे पुरावे, त्यांचे तिथं फोन, फोनवर झालेलं संभाषण किंवा जे आरोपी सापडलेले आहेत त्यांना कुणी सांगितलं हे दुष्कृत्य करण्याच्या करता, ह्याचा पुरावा तर पाहिजे ना.
दादा दादा याच्यापूर्वी सुद्धा valmik karad ला जे आहे ते दोन
ह्यामध्ये ह्यामध्ये पालकमंत्री कुठं कुणाला करायचा हा सर्वस्वी अधिकार राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा असतो. जसं मंत्रिमंडळ करण्याचा, खातेवाटप करण्याचा त्यांचा अधिकार आहे, तो अधिकार ते वापरतील. ज्यांच्यावर छत्तीस जिल्ह्यांची जबाबदारी दिली जाईल ते ते जबाबदारी ते ते मंत्री, संबंधित उपमुख्यमंत्री हे पार पाडतील.
दादा, आठ खासदार जे आहेत ते राष्ट्रवादीचे आठ खासदार तुमच्याकडे येणार अशी चर्चा सुरू झाली. काही संपर्क झालाय का?
नाही नाही, काही नाही, काही नाही. अरे एकाने विचारा रे, हे असलं काही वेडपणा करू नये, एकाने विचार नाही.
दादा, शरद पवार गटाचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष बदला अशी मागणी होती. शरद पवारांना आज भावनिक साथ घातली गेली.
माझा त्याच्याशी माझा माझा त्याच्याशी संबंध नाही.
त्या व्यतिरिक्त व्यतिरिक्त कुणाला तरी द्यावं, म्हणजे जयंत पाटील हे योग्य नाही.
माझा पक्ष वेगळा आहे, त्यांचा पक्ष वेगळा आहे, त्यांचं चिन्ह वेगळं आहे, माझं चिन्ह वेगळं आहे. त्यांनी त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत काय निर्णय घ्यावा हा सर्वस्वी अधिकार त्यांचा आहे. आम्हाला कोणाला त्याच्यात लुडबुड करण्याचा काडीचा अधिकार नाही.
वेळ आली, उपोषणावर झाली आहे, ते वेळ देत नाही. जयंत पाटील वेळ देत नाही.
आठ.
तटकरेंच्या संपर्कात आहेत का तटकरे?
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही दादांत खोटं बोल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.